महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आरोग्य व आशा सेविका यांच्या पगारात तातडीने वाढ, 1 ऑगस्टपासून मिळणार मोठी खुशखबर. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई आरोग्य सेविकांना 2000 तर आशा सेविकांच्या वेतनात 5000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही वाढ 1 ऑगस्टपासून पगारात मिळणार असून प्रसूती रजा 5 लाख रुपयांचा गटविमा लागू करण्याचे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. सामंत यांच्या आश्वासनानंतर 45 दिवसापासून आझाद मैदानात सुरू असलेलं आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे महापालिका आरोग्य व कर्मचारी संघटनेकडून सांगण्यात आले आहे. विविध मागण्यांकडे पालिका व राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी गेल्या 45 दिवसापासून आरोग्य आंदोलनाचे हत्यार उपसले होते. 2000 पासून किमान वेतन, 2011 पासून भविष्य निर्वाह निधी, पेन्शन, उपदान, प्रसूती रजा, आरोग्य सेविकांच्या रिक्त पदं सामावून घेणे, गट विमा योजना लागू करणे आदी मागण्यांकडे लक्ष 45 दिवसापासून आरोग्य व आशा सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले होते. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आझाद मैदानात आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन तातडीने वेतनवाढ लागू करण्याचे आश्वासन दिले, तर उर्वरित मागण्यांची लवकरच पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन दिले. आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना यावर तोडगा काढण्यासाठी पाठवले होते आणि सामंत यांनी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिल्याने संघटनेचे अध्यक्ष प्रकाश देवदास यांनी सगळ्यांचे आभार.